तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नमस्कार, आज आपण इंदापूरच्या या रुई गावात आहोत. आपण दिग्रस ते रुई ह्या पायदिंडी सोहळा आज कालच ह्या रुई गावात पोहोचला असून ह्या दिंडी सोहळ्याचा आज 10वा दिवस आहे. आपल्याबरोबर ह्या दिंडीतील काही भाविक आहे, त्यांच्याकडूनच आपण ह्या दिंडीविषयी काही अनुभव जाणून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर जे भाविक आहे, सुरुवातीला ज्या ह्या दिंडीची सुरुवात झाली आणि ही दिंडी कशी सुरुवात झाली, केव्हापासून झाली आणि ह्या दिंडीमध्ये असणारी साधन सामग्री किंवा सुरू करण्याचं कारण आणि त्यावेळेला असणाऱ्या सुखसुविधा याविषयी आपण काही भाविक भक्तांकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर काही भाविक आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. ही दिंडी केव्हापासून सुरू झाली?
ही दिंडी जवळजवळ 35 वर्ष आहे आता. ही चालू वर्ष 35 वर्षापासून चालू आहे. सुरुवातीला आमचं खाणं पिणं बिराड सगळं पाठीवर होतं आणि
किती सुरुवातीला ह्या दिंडीमध्ये किती लोकांनी ह्या दिंडीची सुरुवात केली?
35 लोकांनी.
35 लोकांनी.
हो हो, 35 लोकांनी. तर आता जवळजवळ 3-3.5 हजार लोक आहे.
सुरुवातीला ज्या वेळेला तुम्ही ही दिंडी दिग्रस पासून तर ह्या रुईपर्यंत येत होती, त्यावेळेला दळणवळणाच्या सुविधा कशा होतात आणि दिंडीचा मार्ग कसा होता?
हो हो, अहो, काही काही सुविधा नाही. आम्ही फक्त सही सुमार धरायचा, बुवा आपल्याला इकडंच जायचंय, मग ढेकळे तोडायचे, दगडे तोडायचे, अशा परिस्थितीत आम्ही पायवारी केली.
ह्या पायी वारीमध्ये आज आपण बघतो की आज सकाळी उठलं की दिंडीची आरती असते, दिंडीच्या आरतीनंतर चहा असतो, चहा नंतर नाश्त्याचा कार्यक्रम असतो, नाश्त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतो. ज्या वेळेला 35 वर्षापूर्वी अशा सुखसुविधा होत्या का?
नाही नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही. आम्ही सुरुवातीला झोपातून उठलो का जिथं पाणी सापडन तिथं आंघोळ करायची आणि तिथून मग चहा पाणी हॉटेल भेटन तिथं चहा घ्यायचा. सुविधा काहीच नव्हती आमची.
जेवणाच्या बाबतीत काय सांगाल?
जेवणाच्या बाबतीत आमचं 10-12 दिवसाचं बिराड भाकरी, शिळ्या भाकरी संगच होत.
म्हणजे ज्या शिळ्या भाकरी खाऊन या दिंडीचा प्रवास चालायचा.
हो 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 हो.
आपल्या बरोबर दुसरे काही भाविक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय सांगाल, ही दिंडी ज्या वेळेला 35 वर्षापूर्वी चालू झाली तर त्या वेळेला कशी परिस्थिती होती?
त्यावेळेला आम्ही सुरुवातीला सुरुवात केली त्यावेळेस माहीत नाही रस्ता आहे किंवा नाही, कुठल्या मार्गे जाणं येणं हेही माहीत नाही. परंतु फक्त ऐकून आता इथून आपल्याला मांडव्याला जायचं, मग त्यात ते धोरण करायचं, रस्ता सोडून द्यायचा, मधली पावटी पावटीला मांडव्यात आलो म्हणजे समजा मुक्काम झाला, दुसऱ्या दिवशी तिथून जायल्यानंतर आता आपल्या पारनेरला जायचं, पारनेरला सुद्धा तशाच परिस्थिती यायचं, जेवण संघ असायचं, सकाळ संध्याकाळ जेवण करताना शेळीत भाकरी, शिळी चटणी, पाणी मिळालं तर ठीक आहे, नाही पाणी मिळालं तर चालू रस्त्याने रोडने चालायचं. जिथं एका ठिकाणी कुठं मिळालं दिलं तर मागातलं पाणी वस्तीवर तर मिळायचं, पेले पाणी, चालू प्रवास. अडचण अजिबात लईच भूक लागली, काहीच नाही संग, मग हरभरे किंवा एखादं दुकान सापडलं रस्त्याच्या कडाला तर शेंगादाणे घ्यायचे, दोन्ही मिक्सर करायचे आणि ते भूक भागवायची आणि चालू पडायची.
एकंदरीत ज्या 35 वर्षापूर्वी ही दिंडी चालू झाली, तर दिंडी चालू करण्यामागचा हेतू काय होता दिंडीचा?
ही दिंडी चालू करण्याचा मागचा हेतू असा होता की पूर्वी आमची पणजी होती उमाई म्हणून, ती पूर्वी पायी यायची आणि पायी इथून जायची, म्हणजे तिची पायी प्रवासच होता कायमचा. आणि काही कालानंतर भगवंताच्या काय मनात आलं किंवा काही नाही, हे बाबांना तो साक्षात्कार झाला आणि देवांनी सांगितलं भगवंतांनी की माझी पायी वारी सुरू कर. मग त्याच्यानंतर एक दिवस असंच झालं की साक्षात्कार झाल्यावर बाबांनी याला सांग त्याला सांग, मग असं करून तो निर्णय झाला आणि मग ते ठरवलं जाण्याचं. आणि सांगताना असं सांगितलं का पाड्याच्या मुहूर्तावर तू तिथे गेला पाहिजे. असं सांगितल्यानंतर मग ती चार लोकांना सांग, ह्या लोकांना सांग, मग असं करून करून ती सुरुवात आम्ही चालू केली. तर चालू करताना 35 लोक होते पहिल्या वर्षी, म्हणजे कुणाही पायी तिकुणही पायी आलो. असं करत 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 आम्ही 14 वर्ष काढली. 14 वर्ष काढल्यानंतर मग एक बाजून जाण्याचा मार्ग मिळावा आम्हाला साधनाने, असं तिथं आम्ही हवेत विचारून घेतलं. तर मग देवाने सांगितलं तुम्ही आता 14 वर्ष दोन्ही बाजूला पूर्ण झाले, आता तुम्हाला परवानगी, तुम्ही कुठल्याही प्रकारे जाऊ शकता एक बाजूला. मग तिथून पुढे हे साधनाची सुविधा केली. तर मग 14 वर्षी ती साधनाची सुरुवात केल्यानंतर मग 15 वर्षाला एक टेम्पो, त्या एक टेम्पो मध्ये लोकांचं, शेतीच्या लोकांचं बिरार सामान सुमान काही मग थोडाफार शिदा आम्ही आमच्या पदर घ्यायला लागलो, त्याच्यात टाकून आणायचं, जिथं नसेल मिळत जेवण तिथं तो तयार करायचा, खायचं. आचारी नसायचे, ते येत नसायचं, त्या अनेक अडचणी त्यावेळेस. असं करत करत जवळजवळ 20 एक वर्षाचा काळ झाला. मग 20 एक वर्षानंतर पब्लिक वाढायला लागली, साधनं हे जेवणाचे टेपे मिळायला लागले आणि साधनात येण्यात जाण्याचा मार्ग एक बाजूला मोकळा झाल्यामुळे लोकांची जरा थोडी सुविधा झाली. पुढे चालता चालता असे बरेच दिवस वाढल्यानंतर आणखीनच त्याच्यात मग जेवणाची व्यवस्था व्हायला लागली. तुम्हाला सांगतो साधनाची व्यवस्था झाली, पाण्याची व्यवस्था झाली, अजून सगळ्या काही अडी अडचणी असेल त्या झाल्या. एखाद्या दवाखान्याच्या गाडी अमुक तमुक म्हणजे बऱ्याचशा सुविधा उपलब्ध झाल्या. आणि आताच्या काळात हल्ली तर आज काही कुठल्याच गोष्टीला कमतरता नाही, पाहिजे तेवढे साधने, सामुग्री, पब्लिक आहे. अशा प्रकारे आतापर्यंत ही 35 वर्षापर्यंत इथपर्यंत पोहोचली.
आता एकंदरीत आपण ह्या दिंडीबाबत सांगितलं, परंतु ज्या ज्या ठिकाणावरून ही दिंडीची सुरुवात होती त्या ठिकाणाची सुरुवात कशी झाली? म्हणजे बुवाजी बाबाचं मंदिर दिग्रस येथे आहे, हे बुवाजी बाबाचं मंदिर केव्हापासून दिग्रस मध्ये अस्तित्वात आलं?
ते 200-250 वर्षाचा काळ झाला असेल.
200-250 वर्षापासून ते मंदिर तिथं अस्तित्वात आहे आणि ते अस्तित्वात असताना 35 वर्षाचा हा तुम्ही तुमचा भ्रमण म्हणजे सांगितलं. आता आपल्या बरोबर दुसरे काही भाविक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ का तुम्ही ह्या दिंडीमध्ये केव्हापासून येतात?
माझी ही सातवी दिंडी. त्या दिंडीचा दरवर्षाचा वेगवेगळा अनुभव आहे. मी स्वतः या परिस्थितीतून आलेलो आहे. दररोज रोजंदारी करणे, मग त्या रोजंदारीतून येणारा 2 रुपयातून ते संध्याकाळी शिदा पाणी आणणे, लेकरांना घालणे, त्यानंतर मग परत दुसऱ्या दिवशी वेगळं काम पाहणे. मला या अडीअडचणीवरती मात करायची म्हणून मी 2016ला उमेश तात्यांकडे आलो. उमेश तात्यांनी माझ्याकडून शब्द सोडून घेतला, तुम्ही जर दिंडीला येणार असाल तर तुम्हाला वेगवेगळा अनुभव होत जाईल. त्या मंदिरात गेलो, देवाला सांगितलं माझं काहीतरी चांगलं बरं वाईट कर, मी तुझी पायवारी करीन. 2016ला मी दिंडीमध्ये आलो. 17ला माझी जमीन माझ्या नावे झाली. जमीन दुसऱ्याकडे होती, ती जमीन माझ्या नावे झाली. 18ला मी माझी स्वतःची गाडी घेतली, दुसरी दिंडी झाली, माझी माझी स्वतःची गाडी झाली. तिसऱ्या दिंडीला माझं आणखीन वेगळं काहीतरी झालं. आणि दुसरी गोष्ट अशी का ह्या दिंडीमध्ये आलेला सर्व भाविक हा वैयक्तिक आपल्या कुटुंबातला वाटतो. इथे कोणाचा राग नाही, द्वेष नाही, क्लेश नाही. 10 दिवस एकदम आनंदात वातावरण असतं. महंत उमाजी तात्यांच्या किंवा संगळबाबांच्या यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने एकदम शिस्तबद्ध अशा प्रकारचं चालतं. आणि त्या 10 दिवसामध्ये जी सवय लागून जाते माणसाला, ती वैयक्तिक तीच सवय माणूस घरी आचरणामध्ये आणतो आणि वर्ष असं आनंदात निघून जातं. का बा असं माझा स्वतःचा असा अनुभव आहे. मी ड्रायव्हिंग धंद्यामध्ये असताना मला गुटख्याचं जास्त व्यसन होतं. ते दिंडीमध्ये आलो 2 वर्षापासून मला त्या गोष्टीची आठवण पण होत नाही. म्हणजे ज्याला कोणाला काही जर आयुष्यामध्ये हे करायचं असेल, सुधारायचं असेल किंवा तुम्हाला कोणत्या एखाद्या मोठ्या आजारावरती मात जर करायची असेल तर मी आवर्जून सांगेल की ही दिंडी तुम्ही केली पाहिजे. कारण ही दिंडी एवढ्या भयंकर उन्हात सगळ्या या वातावरणामध्ये माणूस ज्या वेळेस चालत येतो शरीराचं पूर्ण पार्ट ना पार्ट याच्यामध्ये फ्रेश होऊन जातो. दुसरी गोष्ट, तुम्ही देवाला अंतःकरणाने जर ती मागणी जर केली तर मोठ्यातला मोठा आजार या दिंडी केल्याने दूर होऊ शकतो. हा माझा आजपर्यंतचा अनुभव.
आता एकंदरीत आपल्या बरोबर जे भाविक होते त्यांनी त्यांचा वैयक्तिक अनुभव सांगितला. आपल्या बरोबर दुसरे भाविक आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की तुम्हाला ह्या दिंडीमध्ये काय वाटतं?
आम्हाला या दिंडीत येणं म्हणजे असं वाटतं का दिंडीत आलोच पण आमची पिढी ना पिढी देवापाशी चालली आणि आम्हाला जर काटा जरी भरला तरी आम्ही या देवाचं नाव घेतो. तेव्हा दिंडीत येणं आम्हाला गरजेचंच आहे. जेव्हा आम्हाला काटा भरतो तरी देवाचं नाव घेतो. आणि या गेल्या वर्षी जेव्हा माझी गाडी पलटी झाली, माझी सर्व फॅमिली 3 पलट्या खाऊन सुद्धा चांगली निघाली, त्यावेळेस मी देवाचंच नाव घेतो, जय बाबीर बाबा. असं होऊन आम्हाला सर्व देवच कामा येतो, त्यामुळे दिंडीत येतो आम्ही.
याच्या व्यतिरिक्त अजून काय अनुभव सांगाल?
असे बरेच अनुभव आले ना आतापर्यंत आम्हाला. ज्यावेळेस काही नसताना हे देवाला भरपूर दिला. ज्यावेळेस मी पहिल्या दिंडीत आलो होतो, देवाला आलो होतो किंवा आलो होतो ना, तेव्हा मला एक शब्द सर नव्हता घरात. आणि आज काय दिलं मी माझी संपत्ती सांगू शकत नाही. तो मला गव होईल एक माझा, मला माहिती आहे देवानं काय दिलं, त्याच्यामुळे आम्ही येतो या देवाला.
पायदिंडी बाबत काय सांगाल?
पायी दिंड्या केल्यामुळेच झालं असं नाही.
नाही नाही नाही, पायदिंडी मधला काय अनुभव आहे तुम्हाला?
पायी दिंडी म्हणजे अनुभव म्हणजे आमची वर्षाची चार्जिंग होऊन जाते. आम्हाला परत काय लागतं ते भेटून जातं देवाकडून ना.
ही दिंडी जी शिस्तबद्ध चालते त्याबद्दल काय सांगाल?
शिस्तबंदच म्हणजे आमचं असं आहे, तिथं काहीच नाही संरक्षण म्हणजे इतकं एक ग्रुपनं चालतात. घरात चार माणसाचं कुटुंबात जरी भांडणं होतात, तिथं ताते भेटले, म्हातारे बाबा भेटले तरी सहकार्य करतो. पाणी देऊ का, नळाला येऊ का, कोणाला काय घेतो, कोणी बोजी उचलू लागल, कोणी म्हणजे सहकार्याच्या बाबतीत काहीच नाही इथं. किंवा कोणाला वाईट वळण लागलं किंवा काहीच नाही, ज्याच्या स्थितीत जातो बरोबर.
ह्या दिंडीचे जे चालक आहे महंत उमाजी तात्या, त्यांच्या बाबत काय सांगाल?
तात्यांचं तात्यांना लहान पोरापासून तर फार म्हाताऱ्या माणसापर्यंत लक्ष होतं. तात्यांना कोणाला इतकं काळजी घेतात, तात्या स्वतः जेवती नाही. तात्या तात्या जेवढी काळजी घेतात तेवढं कोणीच घेऊ शकत नाही. तात्यांनी आतापर्यंत लहान पोर, म्हातारा माणूस असो, मोठं माणूस असो, वयस्कर माणूस असो, प्रत्येकाची काळजी घेऊन कोणाला जेवण आहे का, रोज पाकर घेतो का, भाजी घेतो का, प्रत्येकाची काळजी घेऊन नंतर तात्या जेवण करता का नाही हे सुद्धा कोणाला माहित होत नाही. तात्याने जेवण केलं की माहित सुद्धा होत नाही कोणाला कधी करतात तात्या जेवण.
आता आपल्याबरोबर हे जे भाविक होते त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. आपल्याबरोबर दुसरे भाविक आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ ह्या दिंडीबाबत. दिंडीमध्ये तुम्ही केव्हापासून सामील झाला?
मला 25 वर्षे. माझा जोडदार टाकायचे फुल.
25 वर्षापूर्वीची दिंडी आणि आताची दिंडी यामधला फरक काय आहे नेमकी?
मी 10 वर्षे मधल्या मार्गाने आलो. तेव्हा काठी कुटी पाऊलवाट हे आम्ही न्यायचो. पण असं कुठेही राहणार आता तर लई सोय, म्हणजे आता कुठलीच काय कमतरता नाही. आणि त्या टायमाला मी माझा अनुभव कमी दिंडीला जोडीदारांनी चला आग्रस्त करून मी चालू झालो. आता मला 25 वर्ष झाली तेव्हापासून, तर ती वाढतच राहील, वाढून ती सुविधा चांगली होत चालली. असे अनुभव.
म्हणजे 25 वर्षापूर्वीचे दिंडी आणि आताची दिंडी नेमकी काय तुम्हाला फरक वाटतोय?
फरक मग आता हे वाढतच चाललंय आणि बदल होतच चाललाय त्यांचा.
दिंडी वाढत चालली, पण त्यावेळच्या सुखसुविधा आणि आताच्या सुखसुविधाबद्दल काय सांगाल?
हो, आता भरपूर सुविधा आहे. त्या टायमाला थोडक्यात सोयी सुविधा, आता भरपूर सुविधा आहे.
म्हणजे काय त्यावेळेला काय होतं आणि आता काय नाही?
त्या टायमाला फक्त आम्हाला रिटर्नला आहे ना दोनच गाड्या असायच्या, 2 ते 3 गाड्या असायच्या, त्यांच्यामध्ये आम्ही करून जायचो. आणि आता त्याच 10 ते 12 गाड्या इथं लागत्या आज जायला.
ठीक आहे. आता आपल्या बरोबर जे भाविक होते त्यांनी सांगितलं का 25 वर्षापूर्वी रानव माळाने पायी पायी यावं लागायचं, गाड्या नव्हत्या, घोड्या नव्हत्या, जेवणाच्या सुविधा नव्हत्या. अशा पद्धतीनं ती दिंडी आणि आताची दिंडी, आता असणारी दिंडी 35 लोकांपासून सुरुवात झालेली दिंडी आज 3500 लोकांपर्यंत पोहोचली. आणि आज साधन आहे, सामग्री आहे, जेवणाच्या सुविधा आहे, सगळ्या सुखसुविधा आहे. आता.
जबाबदारी न्याय हक्काची.